प्रयाग चिखली, तालुका करवीर, Kolhapur या ठिकाणी असणाऱ्या श्री दत्त मंदिरात गुरुपौर्णिमा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या श्री दत्त मंदिराला मोठे धार्मिक व पौराणिक असे महत्त्व प्राप्त असून हे मंदिर पाच नद्यांच्या संगमावरती वसलेले असल्यामुळे या क्षेत्राला प्रयाग तीर्थक्षेत्र म्हणून संबोधले जाते. आज गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात सकाळी श्री दत्तगुरूंना महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री दत्ताची विशेष अशी महापूजा बांधण्यात आली. दुपारी आरती सोहळा झाल्यावर श्री सागर मधुकर रामाने, राहणार सातार्डे यांनी प्रसादाचे वाटप केले. संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम व आरती सोहळा होईल व त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात येणार असल्याचे श्री दत्त मंदिर पुजारी श्री ओंकार गिरीगोसावी यांनी सांगितले. आज दिवसभर पंचक्रोशीतील गुरुभक्तांनी श्री दत्त मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अनिल सांगळे, प्रयाग चिखली.
आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे सकाळी सहा वाजता श्रींचा अभिषेक झाला. तिथून बारा वाजता श्रींचा आरती झाली आणि संध्याकाळी साडेसहा वाजता आरती होऊन महाप्रसाद होणार.